चला आज आपण बनवूया सुके गुलाबजामुन. ते पाकात आपण बनवणार ते एकदम परफेक्ट असे आपल्या शाळेबाहेर भेटायचे ना लहानपणी, असे गुलाबजामुन तुम्हाला मी बनवून दाखवणार आहे. तर चला झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूया. आपण गुलाबजामुन बनवण्यासाठी घेतलेत एक वाटी तांदूळ. तांदूळ कुठलाही घ्या, मी इथे राशनचे तांदूळ घेतले. आणि उडदाची डाळ आपल्याला फक्त 2 चम्मच घ्यायची, जास्त घ्यायची नाही. एक वाटीला 2 चम्मच एवढीच घ्यायची उडदाची डाळ. आता दोन्ही आपण मिक्स करूया, मिक्स करून घेऊया. आता याला आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. हे पहा, 2 ते 3 पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतले. आता याच्यात भरपूर असं पाणी टाकूया आपल्याला आणि याला ना 3 तासासाठी असंच भिजत ठेवायचं याला. 3 तासानंतर आपण बघूया. 3 तास झालेत बघा आणि आपलं डाळ आणि तांदूळ व्यवस्थित भिजले गेले. आता यातलं पाणी काढून घेऊया आपण. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आता हे टाकायचं आहे. पाणी एक जास्त टाकायचं नाही अजिबात. ते सगळं आपण डाळ तांदूळ मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. मी एकाच वेळेस वाटते, मोठं भांडं घेतलं त्यामुळे. आणि बघा 2 चम्मच एवढंच पाणी टाकायचं आहे, जास्त पाणी टाकायचं नाही. एकदम बारीक अशी याची पेस्ट करून घ्यायची. हे पहा, आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आणि याच्यात टाकायचं आपल्याला चिमूटभरच, म्हणजे पाव कप, पाव चम्मच एवढंच टाकलं आहे खायचं सोडा आणि पाव चम्मच फूड कलर टाकला आहे. ते मिक्स करून घेऊया आपण छानपैकी असं. हे बघा व्यवस्थित असं मिक्स झालं आहे. आता आपण अर्ध्या तासासाठी ना झाकून ठेवूया साईडला. आपण इकडे तेल मांडले गरम करायला आणि अर्धा तास झाल्यानंतर आपण हे बघा छोटे छोटे असे गुलाबजामुन बनवायचे. खायचा सोडा टाकल्यामुळं नाही हे फुलून डबल होतील, तर आपण बारीक बारीकच बनवूया. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतरच टाकायचे. तेल गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम स्लो करा आणि बारीक बारीक असे टाका. जेवढे बसतील तेवढेच टाका, एकदम जास्त दाट पण नका टाकू. हलवायला त्याला थोडीशी जागा ठेवा. हे बघा असे मस्त आपण असे टाकून घेतले तर. आणि आता आपण याला 4-5 मिनिटांना छान असे भाजून देऊया. त्यानंतर पलटी करायचे. तर हे बघा एकाला एक चिटकत नाही काय नाही, एकदम व्यवस्थित असे तयार होतात. छान मिक्स करून घ्यायचं याला. 4-5 मिनटं आपण फ्राय होऊन देऊया. 4-5 मिनटं झाले. ह्या साईडने पण आपण 1-2 मिनटं फ्राय करू. बघा कलर किती छान आला आहे. आणि इथे ना तुम्ही कलर थोडा कमी टाकू शकता, माझ्याकडून थोडासा जास्त झाला आहे कलर.
पण ते कलर छान दिसतात ना आपल्याला, जसे लहानपणी भेटायचे असं डार्क कलर असायचा, छान वाटायचे. आता आपण पाक बनवून घेऊया. त्यासाठी एक आपण इकडे टोप मांडला, याच्यामध्ये टाकूया एक वाटी साखर आणि साखर डुबेन एवढं पाणी टाकायचं आपल्याला याच्यामध्ये. 2 ताराचा पाक बनवायचा आपल्याला. आता बघा आपले गुलाबजामुन एकदम मस्त तयार झालेत. आपण काढून घेऊया आता. आणि अशाच पद्धतीने आपले बाकीचे राहिलेत ना ते पण तळून घ्यायचे. तर एकदम छान कलर आलाय बघा. पाक पण आपला तयार झालाय. आता आपण गॅस बंद करू. आपला पाक तयार झालाय आणि आपले बघा गुलाबजामुन पण तयार झालेत. बघा एवढे मोठे झाले तर एक वाटी तांदळाचेच खूप सारे असे. चला आता आपण हे पाकात टाकायचे तर आणि मिक्स करून घ्यायचं याला व्यवस्थित, म्हणजे साखर ना पाक आतपर्यंत अब्झॉर्ब होईल. मी थोडासा ना पाक म्हणजे 2 ताराचा बनवला, असं घट्ट त्याला ना वरून साखर आली ना खूप छान लागतं. आता असं आपण मिक्स करून ना अर्ध्या तासासाठी असंच ठेवूया झाकून, म्हणजे याच्यामध्ये ना साखर अब्झॉर्ब होईल. अर्धा तास झाला आहे बघा, साखर एकदम याच्यावर व्यवस्थित अशी लागली 2 ताराचा पाक बनवल्यामुळे. आता आपण ताटात काढून घेतले बघा, एकदम मस्त असे आपले गुलाबजामुन तयार झालेत. तुम्हाला कसे वाटले व्हिडिओ मला नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद.